दयानंद को-ऑपरेटिव्ह हौसिंग सोसायटी निवडणुकीत सत्ताधारी पॅनलचा एकतर्फी विजय. हेरले, तालुका हातकणंगले येथील दयानंद कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत सत्ताधारी पॅनलनं एकतर्फी विजय मिळवलाय. ही निवडणूक आज माळभाग येथे खेळीमेळीत पार पडली. या निवडणुकीत एकूण 10 उमेदवार रिंगणात होते. यापैकी सत्ताधारी पॅनलचे 6 उमेदवार विजयी झाले असून 2 उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. या विजयामुळे सत्ताधारी पॅनलनं सोसायटीवर पुन्हा आपलं वर्चस्व सिद्ध केलं आहे. विजयानंतर परिसरात फटाक्यांची आतषबाजी, गुलाल उधळून जल्लोष साजरा करण्यात आला. या निवडणुकीत विरोधकांना 4 जागांवर पराभव पत्करावा लागला. विशाल क्रांती प्रतिनिधी शीतल कांबळे, हेरले.
ते 2030-31 या कालावधीसाठी आपली आज निवडणूक होऊन आता मतदान मतमोजणी पूर्ण झालेली आहे. तरी खालीलप्रमाणे उमेदवारांना मते मिळालेली आहेत. 1 नंबर खाबडे संजय बळवंत यांना एकूण 16 मतं मिळालेली आहेत. 2 नंबर चौगुले सुदाम कोंडीबा यांना एकूण 15 मतं मिळालेली आहेत. 3 नंबर कुरणे उत्तम दत्तू यांना 11 मते मिळालेली आहेत. 4 नंबर कुरणे विशाल राजाराम यांना 11 मते मिळालेली आहेत. 5 नंबर कुरणे युवराज भीमराव यांना एकूण 11 मते मिळालेली आहेत. आणि 6 नंबर कुरणे चेतन विनोद यांनासुद्धा 11 मतं मिळालेली आहेत. अशा तऱ्हेने निवडून आलेल्या संचालक सदस्यांचे मी आभार मानतो, अभिनंदन करतो.
बिनविरोधची बी नावं वाचून दाखवा, ती दोन राहिली.
ती दोन बिनविरोध.
ती अगोदरच झालेली आहे.
हा, काय?
तर मुसाबाई बाबासू या एकमेव महिला हिने बिनविरोध निवडणूक झालेली आहे. आणि दुसरा आहे ते आपलं
विनोद रमेश.
कुरणे विनोद रमेश, अनुसूचित जाती जमातीमधून त्यांचं सुद्धा बिनविरोध निवडणूक झाली. त्यांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन.